शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार उज्ज्वला अमर कांबळे प्रचारात आघाडीवर.
आज तुम्ही पाहताय, आम्ही पूर्ण मोहोळ शहरातल्या प्रत्येक वार्डात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या सर्व अ, नगरसेवक पदाच्या उमेदवारासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले उज्ज्वला अ, अमर अमर कांबळे यांच्या प्रचारासोबत आमच्या प्रभाग क्रमांक सातचे आमच्या म- सहकारी उमेदवार सात अ च्या राजश्री महादेव इंगळे आणि मी स्वतः महेश उर्फ रोहित सुभाष देशमुख, आमचा प्रचाराचा आज हा अ, असा उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्हाला दिसतोय. आम्ही पूर्ण शहरात याच प्रकारे प्रचारात खूप मोठी आघाडी घेतलेली आहे. मोहोळवासियांचा विश्वास मशालीवर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर वाढलेला आहे. सगळ्या मतदारांकडून आमचं स्वागत उत्स्फूर्तपणे होत आहे. त्यांच्या अपेक्षा आमच्याकडून आहेत आणि नक्कीच आम्हाला त्यांच्या अ, चेहऱ्यावर एक समाधान दिसतंय की त्यांच्या अ, मनात असलेले उमेदवार आमच्या पक्षाकडून दिलेले आहेत. आज दीपक मेंबर असतील, गणेशदादा वानकर असतील, सीमाताई पाटील असतील, हे सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ नेते मंडळी हे हे अ, जे मोहोळ शहराच्या नागरिकांच्या कामासाठी आजपर्यंत अ, कार्यरत राहिलेले आहेत. माझे वडील स्वर्गीय सुभाष मामू देशमुख यांनी जे कार्य आजपर्यंत या प्रभागात, या गावात केलेलं आहे, त्यामुळं लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायला कुठलीही अडचण येत नाही. लोक उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत करत आहेत, आनंदानं आम्हाला स्वीकारत आहेत आणि भरभरून मतानं आम्हाला विजयी करतील हा आनंद आम्ही लोकांच्या चेहऱ्यावरून, लोकांच्या चेहऱ्यावरच्या प्रतिक्रिया बघून आम्ही अ, व्यक्त करू इच्छितो.